हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर ह्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बिंदू पाहिला, लाईन्स कशी काढायची ते पाहिलं. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्धवर्तुळ कसं काढायचं, सेमी सर्कल कसं काढायचं ते पाहणार आहोत. तर बघा, सेमी सर्कल काढण्यासाठी, अर्धवर्तुळ काढण्यासाठी आपल्याला अशा दोन लाईन्स काढून घ्यायच्या आहेत. पण आता जेव्हा आपण अर्धवर्तुळाची प्रॅक्टिस करणार आहोत, काढायला शिकणार आहोत, त्यापूर्वी आपल्याला जे आपले बेसिक शेप आहेत सुरुवातीपासून ते प्रॅक्टिस करायचे आहे. तर आपल्याला बिंदूंची प्रॅक्टिस करायची आहे आणि त्यानंतर लाईन्सची प्रॅक्टिस करायची आहे आणि त्यानंतर अर्धवर्तुळ काढायला घ्यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला जास्त नाही काढून दाखवते बिंदू, थोडेफार काढून दाखवते आणि ह्या लाईन्स काढून दाखवते. पण ही प्रॅक्टिस तुम्ही ठेवायची आहे कायम, की ज्यावेळेस आपण जेव्हा पुढचा शेप घेणार आहे, समजा आज आपण अर्धवर्तुळाची प्रॅक्टिस घेतली आहे, तर ह्यापूर्वीचे जे आपण बिंदू आणि लाईन शिकलो त्याची सुरुवातीला प्रॅक्टिस करायची आणि नंतर पुढचा शेप काढायला घ्यायचा आहे. तर आता अर्धवर्तुळ कसा काढायचा आहे बघा. ही जी हॉरिझॉन्टल लाईन आहे, आडवी लाईन आहे, तर मध्ये जो सेंटर आहे तर सेंटरच्या दोन्ही साईडला समान अंतर सोडून आपल्याला हा अर्धवर्तुळ काढायचा आहे. तर बघा, ह्याप्रमाणे काढायचा आहे. जो आपला मध्यबिंदू आहे लाईन्सचा त्याच्या दोन्ही साईडला समान अंतर असायला पाहिजे. आपण जर डायरेक्ट असा अर्धवर्तुळ काढला तर त्याचा शेप बरोबर येत नाही. त्यासाठी आपल्याला अशा दोन लंबरेषा काढायच्या आहेत. आता बघा, ह्या रेषांमधून जर आपण अर्धवर्तुळ काढलं अगदी बरोबर येतं, त्याचा आकार पण व्यवस्थित येतो. तर अशाच पद्धतीने आपल्याला सुरुवातीला प्रॅक्टिस करायची आहे. हे अर्धवर्तुळ जेव्हा आपण काढणार आहे त्याला आपल्याला गिरवायचं आहे. 10 वेळा, 15 वेळा असं एक अर्धवर्तुळ आपल्याला ते गिरवायचं आहे. जसं आपण सुरुवातीला अंक किंवा अक्षर शिकायच्या वेळेस आपण कसं लहानपणी गिरवतो तेच तेच अक्षर, तसं आपल्याला देखील हा शेप गिरवायचा आहे. आता बघा, हा मी मध्ये लाईन्स न करता हा अर्धवर्तुळ काढला आहे, पण तो कसं झाला आहे, अर्धवर्तुळ वाटत नाही आहे, तो अर्धवर्तुळापेक्षा जास्त वाटतोय उंचीला. आणि इथे बघा हा शेप बिघडला आहे. तर त्यासाठी सुरुवातीला जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करणार आहात त्यावेळेस तुम्हाला अशा रेषा काढून घ्यायच्या आहेत आणि रेषा काढूनच तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे अशा प्रकारे. तर तुम्ही आणि हा अर्धवर्तुळ आहे ना 10 ते 15 वेळा आपल्याला तो गिरवायचा आहे, तेव्हाच आपल्या हाताला ते वळण लागणार आहे आणि आपला शेप व्यवस्थित येणार आहे. तर आता इथे सुद्धा बघा मी अर्धवर्तुळाची प्रॅक्टिस करणार आहे. तर एक लाईन काढून घेतली आहे आणि त्या लाईनला जोडून असे मी हाफ सर्कल काढत आहे, अर्धवर्तुळ काढत आहे. तुम्ही अशा प्रकारची बॉर्डर्स डिझाईनसुद्धा काढू शकता.
तर बघा आता ह्या दोन हाफ सर्कलच्या मधोमध दोघांचा मध्य घेतला आहे आणि त्याला जोडून असं हाफ सर्कल काढलेलं आहे. आता परत हे जे दोन अर्धवर्तुळ आहेत त्यांचा दोघांचा मध्यबिंदू घेऊन पुन्हा असं आपण अर्धवर्तुळ काढलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. इथे मी मध्ये एक एक बिंदूसुद्धा देत आहे, म्हणजे आपली बिंदूची प्रॅक्टिस पण होतीये. तर आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला खरंच तो उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर बघा इथे अशी मी डिझाईन्स काढलेली आहे. अर्धवर्तुळापासून आपण इथे डिझाईन काढली आहे. तर अजून पुढे सुद्धा बघा आता मी अर्धवर्तुळापासून मी एक छोटीशी रांगोळी काढत आहे. त्या रांगोळीमध्ये लाईन्ससुद्धा काढणार आहे, बिंदूसुद्धा देणार आहे आणि अर्धवर्तुळसुद्धा येणार आहेत. तर आता ही रांगोळी तर तयार झालेली आहे. आता बघा पुढची रांगोळी मी काढून दाखवते अर्धवर्तुळपासून. इथे मी एक सर्कल काढून घेतलेले आहे. आता ह्या सर्कलच्या बाजूलाच आपल्याला अर्धवर्तुळ काढायचे आहेत. तर ही अगदी सोपी तुम्हाला मी रांगोळी काढून दाखवत आहे. इथून पुढे आपण तर प्रत्येक जे शेप आहेत आपले म्हणजे बिंदू, तर बिंदूपासून आपल्याला गालीचा काढायचा आहे फक्त बिंदू वापरून. परत रेषा वापरून सुद्धा आपल्याला गालीचा रांगोळी काढायची आहे. असं एक एक शेप जे आहेत ते आपण शिकणार आहोत आणि त्यापासून आपण गालीचे पाहणार आहोत. तर अगदी छोटीशी आणि सोपी रांगोळी तर काढून दाखवत आहे. तर हे अर्धवर्तुळ काढले आहे आणि आता जी मध्ये आपली रिकामी जागा आहे तिथे सुद्धा आपण काहीतरी काढणार आहोत. तर ह्याला पुन्हा मी अर्धवर्तुळ आतल्या साईडने काढून घेत आहे. आता जे दोन अर्धवर्तुळ आहे त्याच्यामध्ये रिकामी जागा आहे तिथे आपण बिंदू काढूयात आणि मधी जो ओपन स्पेस आहे तिथे आपण लाईन्स काढूया. म्हणजे आपली बिंदू, लाईन्स आणि अर्धवर्तुळ या तिघांची पण प्रॅक्टिस होईल. तर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा या बेसिक शेपची. एक 6 ते 7च शेप आहे फक्त या 5 बोटांच्या रांगोळीमध्ये, संस्कार भारती रांगोळीमध्ये. तर हे शेप जर आपल्याला व्यवस्थित आले तर आपल्याला अगदी कितीही मोठा गालीचा असेल तरी तो आपल्याला व्यवस्थित काढता येतो. त्यासाठी आपल्याला बेसिक जे शेप आहेत हे 7-8 त्यांचा आपल्याला जास्तीत जास्त सराव करायचा आहे. काही जणींना कसं रांगोळी शिकायची आवड असती पण त्यांना तेवढा वेळ रांगोळीसाठी देता येत नाही, क्लासला वगैरे जाण्यासाठी वेळ देता येत नाही. तर त्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना आपण रांगोळी शिकवण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर तुम्हाला अजून काही त्यामध्ये वाटत असेल इम्प्रूव्हमेंट करायची गरज आहे तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर आता इथे मी बघा बिंदू पण काढले आहेत. आता ही मी मधोमध ज्या आहेत या लाईन्स काढत आहेत, उभ्या आणि आडव्या. तर ह्या रांगोळीमध्ये बघा फक्त बिंदू, लाईन्स आणि हाफ सर्कल हे शेप वापरून इथं आपण एक छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आणि अशाच आपण नवीन नवीन रांगोळ्या शिकणार आहोत, गालीच्या शिकणार आहोत. आता ह्या पहा इथे मी उभ्या लाईन्स काढून झाल्या आहेत. आता आपण ह्याला आडव्या लाईन्स काढूयात. रांगोळीच्या लाईन्स शिकताना आपल्याला प्रॅक्टिस करताना अशाच उभ्या, आडव्या, तिरक्या ह्या लाईनची प्रॅक्टिस करायची आहे, स्टेप लाईनची प्रॅक्टिस करायची आहे. तर बघा ही आपली एक छोटीशी रांगोळी काढून तयार झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप तुमचे धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye, see you again.